गणपती बाप्पा मोरया, तुम्हाला आता छान नटवते, समोर या. भलं मोठं पोट, एवढा कान, डोक्यावर ठेवते मुकुट छान. गणू बाप्पा, हा पहिला दागिना तुझ्याच करता. मोदकांचा नैवेद्य आवडतो फार, गळ्यात घालते सोन्याचा हार. अजून एक दागिना तुझ्याच करता. गणू बाप्पा, मी कशी कानात डूल घालते तशी गंमत सांगते, दे टाळी, तुझ्या कानात घालते भिकबाळी. हा एक दागिना तुझ्याच करता. आता फुलं काय मग जुळवायचं? हा, आई सांगते नेहमी मला, मी आहे तुझं आवडतं मूल, तुझ्या आवडीचं आणलंय जास्वंद फूल. एक दागिना तुझ्याच करता.